नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी एक विधान केलं, अनधिकृत बांधकामे यापुढे नकोत. याच्यापूर्वी जे झालं ना ते गंगेला मिळालं, पण आता यापुढे अनधिकृत बांधकाम करणाऱ्याला जर पाठीशी घातलं गेलं तर त्या अधिकाऱ्याला तुरुंगात पाठवलं जाईल, असा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये जी कामं झाली, खास करून मुंबई महापालिकेमध्ये एकाच कंत्राटदाराला कशी काय कामं मिळाली असा प्रश्नही त्यांनी तिकडे उपस्थित केला. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की यापुढे अनधिकृत बांधकामे नको, ठीक आहे, आता इथून पुढे नको, पण यापूर्वी झालेल्याचं काय? म्हणजे यात वर्षभर हे सरकार आहे, म्हणजे याचा पण काळ आहे, आणि यापूर्वीचे जी सरकार आहे म्हणजे महापालिका असतील, नगरपालिका असतील, सगळीकडेच अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट आहे. परवाने घेऊन बांधकाम करणाऱ्यांना तुम्ही अनधिकृत बांधकाम म्हणू शकता. अनेक ठिकाणी परवानाच काढला जात नाही. आणि कारण काय आहे की समजा परवाना काढायचं, ज्यांना कर्ज काढायचं आहे त्यांना परवाना लागतो, ज्यांना कर्जच काढायचं नाही त्यांना परवाना लागत नाही. आता परवाना समजा जरी काढला तर परवान्यानुसार बांधकाम होत आहे की नाही हे बघणार कोण? महापालिकेचे संबंधित कर्मचारी, अधिकारी यांच्या हातावर चिरमिरी देऊन ह्या सगळ्या व्यवस्था केल्या जातात. समजा कोणी तक्रार केलीच तर तुमच्या तक्रारीची दखल घेतली आहे, चौकशी चालू आहे. ही चौकशी अशीच चालत राहते. एखादा माणूस फारच पाठपुरावा करायला लागला आणि तो समजा न्यायालयात गेला तर तालुका कोर्ट, जिल्हा कोर्ट, उच्च न्यायालय असं करण्यामध्ये ती इमारत कधीच पूर्ण झालेली असते. आणि समजा तुम्ही उच्च न्यायालयापर्यंत पोहोचलात, तुम्हाला न्यायाच्या विषयामध्ये अनेक गोष्टी आहेत, तिकडच्या न्यायाधीशांनी सांगितलं तर हे काही उच्च न्यायालयाचं प्रकरण नाही आहे, तुम्ही तालुका कोर्टात जा, असा सल्ला जर मिळाला तर संपलाच विषय. म्हणजे सामान्य माणसाला समजा दिसलंय की कुठेतरी हे जे काय होतंय ते अवैध आहे, हे नियमानुसार होत नाही, त्याच्या तक्रारीची दखल कुठे घेतली जाते? तक्रारीची दखलच घेतली जात नाही आहे आणि फार कमी प्रमाण आहे दखल घेण्याचं. हे जे आहे ना सगळीकडे, म्हणजे महाराष्ट्रात असं कुठलंही गाव नाही की ज्या गावामध्ये अनधिकृत बांधकाम नाही.
म्हणजे ग्रामीण भाग, शहरी भाग आणि महापालिकेचं क्षेत्र. आता ठाणे, तर काय म्हणाले मुख्यमंत्री की ठाणेच्या महापालिकेच्या आयुक्तांना जितेंद्र आव्हाडांच्या साक्षीनंच मी सूचना दिल्यात की अनधिकृत बांधकाम नको. आता अनधिकृत बांधकाम करा असं कोणी सांगतं का? असं कोणी सांगतच नसतं. फक्त त्याच्याकडे कानाडोळा केला जातो. आता विधानसभेत मुख्यमंत्री असं म्हणाले म्हणजे 100% अनधिकृत बांधकामे बंद होतील असं समजायचं का? काय झालंय, शासकीय यंत्रणेची कोणालाही भीती वाटत नाही. या यंत्रणेला वाकवून कामं कशी करून घ्यायची हे सगळ्या लोकांना माहिती झालेलं आहे. आणि त्यामुळे नियमात बसवून, नियम वाकवून असे शब्द आहेत, नियमात बसवून काम करायचं. नियमानुसार काम एक वेगळं आणि नियमात बसवून काम वेगळं, अशा सगळ्या त्याच्यातल्या पळवाटा असल्यामुळे म्हणजे बघा FSI किती आहे, बांधकाम किती होत आहे, म्हणजे अनेक ठिकाणी प्लॉटच समजा जर एक 5000 चौरस फुटाचा असेल, बांधकाम त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे FSI समजू शकतो वरती वापरला अधिक, लांबी रुंदी कोणी बघत नाही असं म्हणलं की एन्क्रोचमेंट. आणि अशी बांधकामं अनेक शहरामध्ये उभी राहतात आणि त्याच्या तक्रारीची फारशी दखल घेतली जात नाही. वर्षानुवर्ष अनेक ठिकाणी न्यायालयात प्रकरण असतं. आता काही ठिकाणी अगदीच माहिती अधिकार कार्यकर्ते आणखीन कोणी पाठपुरावा केला तर एक दोन अशा चर्चेसाठीच्या केसेस असतील, पण बहुतांशी म्हणजे पूर्वी देवीचा रोगी कळवा आणि 1000 रुपये मिळवा अशी एक घोषणा शासनाच्या वतीनं दिली होती जनजागृतीसाठी. आता झाली परिस्थिती अशी, अधिकृत बांधकाम दाखवा आणि 10,000 रुपये मिळवा अशी समजा जर घोषणा दिली तर ते 10,000 रुपये घ्यायला फारसं कोणी पुढे येईल असं दिसत नाही. कारण कोणाचा धाकच नाही म्हटल्यानंतर काय होते, थोडं थोडं पुढे घेतलं तर काय, बाल्कनी वाढवली तर काय, अशा अनेक गोष्टी ह्या करत लोकांना सवयी लावल्या जातात. नियमानुसार काम करणं, जिकडे थोडा धाक आहे, शिस्त आहे, भीती आहे, लोक तसं वागतात. म्हणजे आपण बघतो वाहतुकीच्या वेळेला सिग्नल बंद आहेत किंवा सिग्नल चालू आहेत आणि ट्रॅफिक पोलीस तिकडे नाही, तर लोक किती वेळ थांबतात त्या सिग्नलच्या ठिकाणी.
कोणी नाही, पोलीस नाही म्हणलं की संपला विषय. हे जे सवयी लागलेले आहेत, मग कोणाचा तरी धाक पाहिजे आणि तिकडे असणाऱ्या पोलिसांना आपल्याला माहिती आहे काय होतं आहे. मुद्दा काय आहे की मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे ती अतिशय चांगली आहे. याच्या अंमलबजावणीचं काय? वर्षानुवर्ष आपल्याकडे या सगळ्या गोष्टी आहेत. मध्यंतरी आपल्याला माहिती असेल, दिल्लीमध्ये 2 बहुमजली इमारती पूर्ण पाडण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. काही कोटी रुपये त्याच्यासाठीचे खर्च झाले, प्रदूषण झालं, अनेक गोष्टी आहेत. आता बघा, हे सगळं का होतं, किती परवाने काढावे लागतात, एवढे सगळे परवाने देणारी यंत्रणा, 36 प्रकारचे परवाने त्याला होते, ती काय करते? आणि अवैध, पूर्णपणे अवैध ती इमारत उभी राहिली. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की अवैध बांधकामं जर दिसली तर ती यापुढे पाडून टाका. आता मुख्यमंत्र्यांनीच आदेश दिलाय आणि पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याला तुरुंगात पाठवलं जाईल. आता याची अंमलबजावणी कशी होते, आगामी काळात किती अधिकारी अगदी सांगायला तरी तुरुंगात जातात का, किती ठिकाणची बांधकामं पाडली जातात का, हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.